ganpatibappamorya, Mangalmurti Morya असा आवाज आता आपल्याला प्रत्येक गावागावात, गल्ली गल्लीत थोड्याच दिवसात ऐकायला मिळेल. यावर्षी सात सप्टेंबरला श्री गणेश विराजित होतील. आपल्या लाडक्या बाप्पाचे स्वागत करण्यासाठी सर्वच जण उत्सुक आहेत. सर्वांच्या लाडक्या सुखकर्ता विघ्नहर्ताच्या स्वागतासाठी सर्वत्र लगबग सुरू झाली आहे. श्री गणेश आगमन, स्थापना व पूजन करताना काही गोष्टींकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे. मग श्री गणेशाची मूर्ती कशी असावी, तसेच गणेश पूजन मुहूर्त कधी आहे, तसेच गौरी आवाहन कधी आहे याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये ganpatibappamorya लिहायला विसरू नका. गणेश उत्सव भाद्रपद चतुर्थीपासून सुरू होणार असला तरी त्याची सुरुवात होते हरतालिका पूजनापासून. तिलाच हिंदी भाषिक हरियाली तीज असेही म्हणतात. यंदा सहा सप्टेंबर रोजी हरतालिका व्रत केले जाईल आणि सात सप्टेंबरच्या सकाळी बाप्पाची प्राणप्रतिष्ठा केली जाईल. गणेश प्राणप्रतिष्ठा सकाळी अकरा वाजून तीन मिनिटे ते दुपारी एक वाजून चौतीस मिनिटे या कालावधीमध्ये आपण करू शकतो. तसेच सतरा सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशीला या उत्सवाची सांगता आणि विष्णूंच्या अनंत रूपांची पूजा केली जाईल. याच दिवशी विश्वकर्मा जयंती देखील आहे. गणेश चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी ऋषी पंचमी असते. आपल्या ज्ञानी तपस्वी ऋषींचे स्मरण करून त्यांच्या दिनचर्येचा एक भाग म्हणून रानभाज्या, पालेभाज्या, फळभाज्या एकत्र करून ऋषी पंचमी विशेष भाजी केली जाते. भाद्रपद शुद्ध सप्तमीला गौरीला आवाहन केले जाते. यंदा दहा सप्टेंबर रोजी रात्री आठ वाजून दोन मिनिटांपर्यंत गौरीला आवाहन केले जाईल. अकरा सप्टेंबर रोजी गौरीचे पूजन केले जाईल. बारा सप्टेंबर रोजी गौरीचा पाहुणचार पूर्ण केला जाईल आणि रात्री नऊ वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत गौरीचे विसर्जन केले जाईल. आता आपण श्री गणेशाची मूर्ती प्रत्येक जण घरामध्ये आणत असतो, तसेच मंडळाचा गणपती देखील आपण आणत असतो. तर आता ही मूर्ती आणताना आपण कोणत्या गोष्टींची काळजी घेणे गरजेचं आहे. श्री गणेशाची मूर्ती आणताना डोक्यामध्ये टोपी घालून घराबाहेर पडावे. हा आपल्या संस्कृतीचा एक भाग आहे. ही परंपरा प्राचीन काळापासून चालत आली आहे. कोणत्या पण पाहुण्याचं स्वागत आपण टोपी घालूनच करत असतो आणि बाप्पासारखा पाहुणा घरी येत असेल तर नियम पालन करणे आवश्यकच आहे. गणपती आणताना सोबत तामण, अक्षदा, पांढरा मोठा रुमाल, जानवे, घंटी जरूर घेऊन जावी. जाताना गणपतीचे आसन तयार करून जावे, म्हणजे आल्यावरती आपली धावपळ होत नाही. दुकानातून गणपती घरी आणताना त्या जागेवर अक्षदा, हळदी कुंकू वाहून गणपती घरी आणावा, कारण अक्षदा या अखंड असतात आणि त्या भंग पावत नाही. गणपतीला जानवे घालावे, रुमालाने तोंड झाकावे. गणेश मूर्ती कपड्याने झाकून घरी आणण्याची प्रथा आहे. बाप्पाची मूर्ती अत्यंत सुंदर व आकर्षक असेल तर लोकांची वाईट दृष्टी त्यावर पडू शकते. मनुष्याचा प्रभाव हा जड वस्तूंवरही पडतोच. आपल्या मूर्तीवर कोणताही नकारात्मक प्रभाव पडू नये हा त्यामागचा उद्देश असतो. गणपतीचे तोंड समोर करून घेऊन यावे. येताना एकाने हातात घंटी वाजवावी आणि गणपती बाप्पा मोरयाचा गजर करावा. ज्या व्यक्तीच्या हातामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती आहे त्याने शक्यतो तरी पायामध्ये चप्पल घालू नये.
गणपती घरी आणल्यानंतर घराच्या बाहेर गणपतीला प्रथम ओवाळावे. गणपतीवरून पाणी ओवाळून टाकावे. नंतर गणपती आणणाऱ्या व्यक्तीच्या पायावर पाणी घालावे. गणपती आसनासमोर खाली ठेवावा आणि शास्त्रोक्त पूजा अर्चना करून गणपतीच्या मूर्तीची स्थापना करावी. पीओपी ऐवजी शाडू मातीची मूर्ती निवडावी. गणेश मूर्ती हानिकारक रंगाने बनवणे म्हणजे पर्यावरणालाही हानी पोहोचवणे आहे. अनेक भाविकांच्या भावनाही यामुळे दुखावतात. गणपती विसर्जनानंतर गणपतीचे तुकडे पडलेले भयानक दृश्यही आपल्यालाच पाहावे लागते. गणेशाची मूर्ती शाडूच्या मातीची असावी, जेणेकरून पर्यावरणाचेही संरक्षण होईल आणि असे केल्यास गणपती बाप्पा नक्कीच आपल्यावरती प्रसन्न होईल. गणेशाची मूर्ती शक्यतो हितभर हाताचीच असावी. मूर्ती एका व्यक्तीला सहज उचलून नेता येईल अशी असावी. मूर्ती भंगलेली किंवा तुटलेली, रंग उडालेली नसावी, कारण भंगलेल्या मूर्तीची पूजा देखील केली जात नाही. श्री गणेशाची स्थापना ईशान्य दिशेला करावी. गणेशाच्या मूर्तीचे मुख पश्चिमेकडे असेल अशा प्रकारे गणेशाच्या मूर्तीची स्थापना करावी. तुम्ही घराच्या प्रवेशद्वारासमोर गणेशाची मूर्ती ठेवू शकता. असा विश्वास आहे की हा दृष्टी गणेश तुमच्या घरात वाईट शक्तींचे प्रवेश रोखतो आणि घरात समृद्धी आणतो. जेव्हा तुम्ही गणपतीला अशा प्रकारे ठेवता तेव्हा बाप्पा हे तुमच्या घराचे पालक बनतात. गणेश मूर्ती प्रामुख्याने दोन प्रकारची असते. एक डाव्या सोंडेचा गणपती आणि दुसरी म्हणजे उजव्या सोंडेचा गणपती. त्यामुळे गणपतीची कोणत्या प्रकारची मूर्ती घ्यावी याबाबत आपल्याही मनात नेहमी संभ्रम असतो. म्हणूनच जेव्हा तुम्ही आपल्या घरासाठी गणपतीच्या मूर्तीची खरेदी करत असाल तेव्हा एक महत्त्वपूर्ण गोष्ट लक्षात ठेवणे फारच गरजेचं आहे. ते म्हणजे गणपतीची सोंड कधीही उजवीकडे नसावी. उजव्या सोंडेचा गणपतीकडे विशेष लक्ष द्यावे लागते. त्यांना फार सोहळ्यांची गरज असते आणि हे सोहळे घरात होणे फारच अवघड असते. म्हणूनच उजव्या सोंडेचे गणपती फक्त मंदिरामध्ये असतात. घरात डाव्या सोंडेच्या गणपतीची मूर्ती आपण ठेवावी. डाव्या सोंडेच्या गणपतीस वाममुखी गणपती असेही म्हटले जाते. त्यामुळेच हा पूजेसाठी ठेवण्यास प्राधान्य दिले जाते. आता प्रत्येकजण प्रत्येकाच्या इच्छेनुसार गणपती बाप्पाची मूर्ती ही घरी आणत असतो. तर काही जण गरुडावर बसलेले गणपती किंवा सिंह या वाहनावर बसलेले गणपती किंवा उभा असलेला गणपती, कोणत्याही देवताच्या खांद्यावर हातावर असलेली मूर्ती सर्रास गणेश उत्सवासाठी आणत असतात. पण खरं सांगायचं झालं तर या मूर्ती शास्त्रोक्त नाही. अशा मूर्ती पूजाव्यात का नाही हा त्याच्या त्याच्या भावनेचा भाग आहे. गणपती बाप्पाची मूर्ती शक्यतो बैठी किंवा बसलेली असावी, कारण जेव्हा आपण प्राणप्रतिष्ठा करतो तेव्हा मूर्ती जिवंत असते. मूर्तीचा प्राणमय देह त्यामध्ये प्रतिष्ठित होतो. सिंहावर बसलेली, साप, गरुड यावर बसलेली मूर्ती मुळीच घरी आणू नये. शिव पार्वतीच्या मांडीवर बसलेला गणपती देखील घरामध्ये आणू नये, कारण शिव पार्वतीची पूजा लिंग स्वरूपातच केली जाते. शास्त्रात या मूर्ती निषिद्ध आहे. गणपतीची जोपर्यंत प्राणप्रतिष्ठा होत नाही तोपर्यंत त्या मूर्तीमध्ये देवत्व येत नाही, तोपर्यंत ती केवळ माती समान समजावी. विधिवत प्राणप्रतिष्ठा करावी. प्राणप्रतिष्ठा करण्याअगोदर मूर्ती भंग झाल्यास अजिबात घाबरू नये. त्या मूर्तीस दही भात नैवेद्य दाखवून त्वरित विसर्जन करावे व दुसरी मूर्ती आणून प्राणप्रतिष्ठा करावी. मनात कोणतेही भय अथवा शंका आणू नये.
सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशा काही वस्तू आहे की ज्या आपल्याला बाप्पासमोर ठेवायच्या नाही. मग चामड्यापासून बनवलेल्या वस्तू आपण बाप्पासमोर चुकूनही ठेवायच्या नाही. चामडे हे जनावरांपासून बनलेले असते. चामड्याचा बेल्ट, बॅग मूर्तीपासून दूरच ठेवावे. कुटुंबात किंवा नातेवाईकात कोणत्याही व्यक्तीचा अकस्मात मृत्यू झाल्यास सुतकात घरातील मंडळींऐवजी रोज दुसऱ्यांकडून आपण पूजा करून घ्यावी. मग शेजारच्या व्यक्तीकडून तुम्ही पूजा, नैवेद्य, आरती करून घेऊ शकता. गणपतीची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर आपल्या घरामध्ये वादविवाद, भांडणतंटे होणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. अगदी घरामध्ये लहान मुले असतील तर त्यांना देखील तुम्ही ही गोष्ट सांगून ठेवायची आहे. आपल्या घरामध्ये नॉनव्हेज करू नये किंवा एखादा व्यक्ती बाहेरून नॉनव्हेज खाऊन येत असेल तर त्या व्यक्तीने देखील जोपर्यंत आपल्या घरामध्ये गणपती बाप्पा आहे तोपर्यंत नॉनव्हेज हे खायचे नाही. गणपतीला साधा भाजी भाकरीचा नैवेद्य रोज दाखवला तरी चालतो. दही, साखरभात हा सर्वोत्तम नैवेद्य मानला जातो. गणपती बाप्पा जेव्हा आपल्या घरामध्ये आहे तोपर्यंत जर आपल्या दारावरती कोणी काही मागण्यासाठी आले तर त्या व्यक्तीला देखील आपल्याला तसेच जाऊ द्यायचे नाही. तुम्ही त्या व्यक्तीला अन्नदान करू शकता किंवा प्रसाद दिला तरी पण चालेल, पण ती व्यक्ती आपल्या दारातून तशीच जाता कामा नये. किंवा एखादा प्राणी जर आपल्या दाराजवळ आला असेल, मग कुत्रा असेल, गाय असेल, मांजर असेल, तर अशा प्राण्यांना देखील आपण काहीतरी खायला द्यायचे आहे, कारण की ते देखील साक्षात गणपती बाप्पा स्वरूपच आहे. त्यामुळे या गोष्टींची आपण काळजी घ्यायची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया जरूर लिहा. धन्यवाद.